जर तुमची इयत्ता बारावी झाली असेल आणि पहिल्याच प्रयत्नात पोलीस भरती होण्याचं तुमचं स्वप्न असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण पहिल्या प्रयत्नात पोलीस कसं बनावं या संदर्भात मी आज चार गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, चार सूत्र मी तुम्हाला सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, Ignite Police Bharti YouTube चॅनलवर मी सागर हंगे आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. हे चार सूत्र जाणून घेण्याच्या अगोदर या भरती प्रक्रियेविषयी थोडक्यात आपण माहिती घेऊया आणि मग लगेच आजचे आपले जे चार सूत्र आहेत त्याकडे आपण जाऊया. बघा, आता पोलीस भरतीमध्ये विद्यार्थी मित्रांनो किमान शैक्षणिक पात्रता तुमची इयत्ता बारावी पास असावी लागते आणि माजी सैनिक तुम्ही असाल तर तुमची सैनिकी सेवेत पंधरा वर्ष सेवा झाली असेल तर इयत्ता दहावी असेल तरी चालतं. सैनिकी सेवेमध्ये पंधरा वर्षापेक्षा कमी सेवा झाली असेल तर मग तुम्हाला मात्र बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. चला आता पुढे बघा, वयोमर्यादा तुम्ही अठरा वर्षापासून ते अडोतीस अठ्ठावीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरू शकतात. त्याच पद्धतीने तुम्ही जर ओपन सोडून दुसऱ्या कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल तर तेहतीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरू शकतात. आणि तुम्ही जर प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असाल तर वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरू शकतात. माजी सैनिक असाल तर सशस्त्र दलामध्ये दिलेला दिलेली सेवा अधिक तीन वर्ष एक्स्ट्रा एवढा तुम्हाला वयोमर्यादेत सूट मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्ही जर पदवीधर अंशकालीन असाल तर पंचावन्न वर्ष, तुम्ही जर अनाथ असाल तर तेहतीस वर्ष. आता याच्यामध्ये सुद्धा एकतीस डिसेंबरच्या आत जर जाहिरात आली तर जो तीन मार्चचा शासन निर्णय आहे त्याप्रमाणे याच्यामध्ये तुम्हाला दोन वर्षाची वयोमर्यादा एक्स्ट्रा मिळणार आहे. ठीक आहे, चलो पुढे. विद्यार्थी मित्रांनो, उंची पुरुषांना एकशे पासष्ट सेंटीमीटर कमीत कमी आणि महिलांना एकशे पंचावन्न सेंटीमीटर कमीत कमी उंची लागणार आहे. नंतर आहे छाती, पुरुषांना छाती किमान एकोणऐंशी सेंटीमीटर असणं लागणार आहे. फुगवण्याची क्षमता पाच सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला पुढे. मग विद्यार्थी मित्रांनो, नेमकी पोलीस भरतीची ही जी निवड प्रक्रिया आहे याचे तीन टप्पे आहेत. सगळ्यात आधी आपल्याला ग्राउंड द्यायचे, त्यानंतर लेखी परीक्षा द्यायची, त्यानंतर कागदपत्र आणि मेडिकल ह्या गोष्टी आपल्या होणार आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, ग्राउंड कसं होतंय तर बघा, ग्राउंड जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पुरुषांसाठी जे ग्राउंड आहे ते त्याच्यात तीन इव्हेंट आहेत. सोळाशे मीटर धावायचं आहे पाच पॉईंट दहा मिनिटांमध्ये, त्यासाठी आपल्याला वीस गुण असणार आहेत. शंभर मीटर धावायचं आहे अकरा पॉईंट पन्नास सेकंदामध्ये, त्यासाठी आपल्याला पंधरा गुण असणार आहेत. आणि गोळा फेकायचा आहे सात पॉईंट सव्वीस केजी म्हणजे सात किलो दोनशे सव्वीस ग्रामचा दोन सात किलो दोनशे साठ ग्रामचा गोळा फेकायचा आहे साडेआठ मीटर, यासाठी आपल्याला मिळणार आहेत पंधरा गुण. असे टोटल एकूण गुण झाले आपले पन्नास. हे झालं पुरुषांचं. महिलांचं बघा, या ठिकाणी महिलांना आठशे मीटर धावायचं आहे दोन मिनिट पन्नास सेकंदामध्ये, त्यासाठी असणार आहेत वीस गुण. त्यानंतर शंभर मीटर धावायचं आहे चौदा सेकंदामध्ये, त्यासाठी असणार आहेत पंधरा गुण. आणि गोळा चार किलोचा फेकायचा आहे सहा मीटर, यासाठी असणार आहेत पंधरा गुण. अशी ही पन्नास मार्कांची ग्राउंड तुमचा असणार आहे, लक्षात घ्या. आणि या नियम असा आहे, यानंतर जी लेखी परीक्षा आहे त्या लेखी परीक्षेला जाण्यासाठी ह्या ग्राउंडमध्ये तुम्हाला पन्नास पैकी, मग पुरुष असा किंवा महिला असा, पन्नास पैकी किमान पंचवीस मार्क म्हणजेच पन्नास टक्के मार्क घेणं गरजेचं आहे. म्हणजेच पन्नास पैकी पंचवीस मार्क तुम्हाला मिळाले पाहिजे. मग आता पुढे बघा, त्यानंतर आहे तुमची लेखी परीक्षा. आता या लेखी परीक्षेमध्ये विद्यार्थी मित्रांनो शंभर प्रश्न असणार आहेत शंभर मार्कांसाठी आणि नव्वद मिनिटांचा वेळ तुम्हाला मिळणार आहे. मग याच्यामध्ये मराठी व्याकरणचे पंचवीस प्रश्न, अंकगणित पंचवीस प्रश्न, बुद्धिमापन चाचणी पंचवीस प्रश्न आणि सामान्य ज्ञान ज्याला आपण जीएस म्हणतो त्याचे पंचवीस प्रश्न या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे. आता ही लेखी परीक्षा, यातही मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव यावं असं वाटत असेल किंवा तुमचा विचार व्हावा असं वाटत असेल तर लेखी परीक्षेमध्ये किमान चाळीस टक्के मार्क म्हणजे शंभर पैकी चाळीस मार्क घेणं गरजेचं आहे. चला मग आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जे आपल्या व्हिडिओचा जे टायटल आहे पहिल्या प्रयत्नात पोलीस बनण्यासाठी चार महत्वाचे सूत्र, त्यावरती आपण चर्चा करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, यातलं जे पहिलं सूत्र आहे ते आहे मनाचा संकल्प पक्का करा, काही झाले तरी पहिल्याच प्रयत्नात भरती व्हायचंय. म्हणजेच हे खूप महत्वाचा संकल्प आहे. पहिलाच जे माझं पहिलं सूत्र आहे ते हेच आहे की तुम्ही अगोदर मनाचा संकल्प करा की काहीही झालं तरी मला पहिल्या प्रयत्नातच पोलीस भरती व्हायचं आहे. हा संकल्प तुम्ही केला तरच पुढचा सगळा प्रवास परफेक्ट होईल, पूर्ण होईल. मग आधी हा संकल्प करायचा आहे आपल्याला. ठीक आहे. दुसरा मुद्दा, ग्राउंडची प्रॅक्टिस किमान दोन तास कराच. आता तुम्हाला जर पहिल्या प्रयत्नात पास व्हायचंय तर मग तुम्हाला ग्राउंड, मैदानी चाचणी, कारण आपल्याला लेखी परीक्षा नंतर द्यायची, अगोदर आपल्याला ग्राउंड द्यायचंय. जर ग्राउंडमध्ये आपण क्वालिफाय झालो तरच लेखी परीक्षेला आपल्याला विचार होईल. जर आपण ग्राउंडमध्येच क्वालिफाय नाही झालो तर मग पुढचा किती अभ्यास केला तरी उपयोग होणार नाही. त्यामुळे ग्राउंड, मैदानी चाचणी ज्याला आपण म्हणतो त्याची किमान तुम्ही दररोज दोन तास प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. अगदी तुम्ही उद्यापासून सुरुवात केली तरी चालणार आहे. रोज दोन तास. सुरुवातीला तुम्ही फार हेवी व्यायाम करू नका, पण सुरुवातीला तुम्ही थोडंसं वॉर्मअप असेल, स्ट्रेचिंग असेल, ग्राउंडवरती थोडंसं चालणं असेल, थोडं धावणं असेल, हे सुरू करा आणि मग हळूहळू तो टाइम वाढवा. पण किमान दोन तास ग्राउंडची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. जर मार्गदर्शन घ्यायची आवश्यकता पडली तर एखादा कोच किंवा एखादी अकॅडमी असेल ग्राउंडची तर नक्की जॉईन करा, कारण त्याचा नक्की फायदा तुम्हाला होईल. पुढे विद्यार्थी मित्रांनो, मग आणि याचा फायदा काय, तर पोलीस भरतीला फायदा तर होईल, पण आपली पर्सनॅलिटी पण चांगली होते आपण जर दररोज व्यायाम केला तर. ठीक आहे. पुढे बघा, तिसरा मुद्दा किंवा तिसरं सूत्र आहे योग्य पुस्तकांची निवड करा. आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, हा अभ्यास करताना आपण योग्य पुस्तकांची निवड करणं ही तितकंच गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. कारण नेमकं वाचायचं काय हे कळलं ना की मग बाकी सगळं सोपं होऊन जातं. मग विद्यार्थी मित्रांनो, मार्केटमध्ये खूप पुस्तकं आहेत, पण मी तुम्हाला त्यातले काही मोजकी पुस्तकं सांगतो जी नक्की तुम्हाला फायदेशीर ठरतील. मग सगळ्यात आधी आपल्याला आहे मराठी ग्रामर. ठीक आहे. मग मराठी व्याकरणासाठी लक्षात घ्या, मी तुम्हाला दोन पुस्तकं सजेस्ट करतो, त्यापैकी तुम्ही कुठलंही एक घ्या. एक म्हणजे मो रा वाळंबे सरांचं पुस्तक आहे, हे बेस्ट पुस्तक आहे, किंवा दुसरं तुमचं बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे, बाळासाहेब शिंदे.
ह्या दोन पैकी कुठलंही एक पुस्तक घ्या, त्याची खूप चांगली प्रॅक्टिस करा, वारंवार ते पुस्तक वाचा, किंबहुना ते पाठच झालं पाहिजे. याच्यातून तुमचे मराठीचे पैकीच्या पैकी मार्क येतात. कुठ दोन पैकी कोणतंही एक पुस्तक. त्यानंतर मी तुम्हाला सांगेल, आता मी या ठिकाणी अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे एकत्र सांगतो तुम्हाला. याच्यासाठी तुम्ही विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या, यासाठी मी तुम्हाला सांगेल तुम्ही कोकिळा प्रकाशनचं पुस्तक आहे, कोकिळा प्रकाशन नितीन महाले सरांचं पुस्तक आहे, हे पुस्तक तुम्ही वाचू शकतात, सॉरी या पुस्तकातून तुम्ही चांगली प्रॅक्टिस करू शकतात. त्यानंतर अनिल अंकलगी सरांचं पुस्तक आहे, अनिल अंकलगी हे पुस्तक तुम्ही रेफर करू शकतात, अनिल अंकलगी. हा, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सतीश वसे सरांचं पुस्तक आहे, हे तुम्ही घेऊ शकतात. किंवा मग याच्या व्यतिरिक्त अजून पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो हे जे एवढे पुस्तकं सांगितले हे अंकगणित आणि बुद्धिमत्ता दोघांसाठी पण हे पुस्तकं आहेत, त्यामुळे तुम्हाला एकतर एकत्र घ्या किंवा वेगवेगळे घ्या अंकगणित बुद्धिमत्तेचे, पण हे ह्यापैकी कुठलंही एका लेखकाचे पुस्तक घ्या आणि त्याची चांगली प्रॅक्टिस करा, दुसरं काही करण्याची गरज नाही. गणित बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा आउट ऑफ मार्क येतात, हे लक्षात घ्या. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढे बघा, नंतर आपला पुढचा विषय आहे जीएस किंवा आपण ज्याला जीके म्हणतो. आता याच्यामध्ये साधारणतः पेपरच्या अगोदर एक सहा महिन्याच्या चालू घडामोडी वाचणं अपेक्षित आहे. ठीक आहे, मग चालू घडामोडीसाठी मार्केटमध्ये खूप सारे पुस्तकं आहेत, लक्षवेध असेल, तुमचं युनिक अकॅडमीचं देवा जाधव सरांचं पुस्तक असेल किंवा परिक्रमा असेल. ठीक आहे, चालू घडामोडीचं एक पुस्तक आपल्याला घ्यायचं आहे परीक्षेच्या अगोदर सहा महिने, सहा महिन्याच्या घडामोडी त्यात असल्या पाहिजे आणि ते परफेक्ट करायचं एकदम. ठीक आहे, आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे पाचवी ते दहावीची सर्व पुस्तकं जी आहेत, शालेय पुस्तकं, पाचवी ते दहावीची सर्व शालेय पुस्तकं इतकी चांगली वाचायची आहे. आता आपण ते ऑलरेडी शाळेत असताना वाचलंय, पण ती पुन्हा वाचायची, कारण त्यातनच प्रश्न येतात, लक्षात घ्या. चांगले वाचा, त्याच्या नोट्स काढा. आणि मग याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला सजेस्ट करेल, मग तुम्ही एकनाथ पाटील यांचा ठोकळा घ्या, एकनाथ पाटील यांचा ठोकळा तुम्ही वाचू शकतात. हे एक नंबर पुस्तक, चांगलं पुस्तक आहे जे की सरळ सेवा आणि पोलीस भरती आणि कंबाईन या सगळ्या परीक्षांना याचा उपयोग होतो. ठीक आहे, किंवा मग तुम्ही तुमच्याकडे सह्याद्री अकॅडमीचा ठोकळा असेल तरी चालेल, तुमच्याकडे नोबेलचा असेल तरी चालणार आहे, हरकत नाही. पण एकनाथ पाटील अलीकडच्या काळामध्ये थोडंसं कॉम्पिटिशन वाढलंय, काठिण्य पातळी थोडीशी वाढताना दिसते प्रश्नपत्रिकेची, तर म्हणून मग हा हे पुस्तक जास्त फायदेशीर ठरेल. ठीक आहे, किंवा मग याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे जे आता पुस्तक आहे त्याच्यातून जर तुम्ही चांगली प्रॅक्टिस केली तरी चालणार आहे, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने हे पुस्तक आहेत जे मी तुम्हाला सांगितले. या पुस्तकातून तुम्ही व्यवस्थित आणि नियोजनबद्ध अभ्यास केला तर शंभर टक्के पहिल्या प्रयत्नामध्ये सुद्धा तुम्ही पोलीस भरती होऊ शकता. आणि शेवटचा मुद्दा जो माझा चौथा आहे तो म्हणजे दररोज चार ते पाच तास अभ्यास कराच. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या प्रयत्नात, कारण मुलं आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये जे दोन दोन तीन तीन वर्ष मेहनत घेतात, आणि मग कुठेतरी जाऊन ते सिलेक्ट होतात किंवा त्यांचं भरतीमध्ये त्यांचं सिलेक्शन होतं. आपल्याला पहिल्या प्रयत्नात सिलेक्शन व्हायचं असं जर वाटत असेल किंवा पहिल्या प्रयत्नात आपल्याला जायचंय तर मग आपल्याला थोडीशी जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. मग एक लक्षात घ्या, तुम्ही दररोज प्लॅनिंग करा की दररोज तुमचा किमान चार ते पाच तास अभ्यास हा झालाच पाहिजे. लक्षात घ्या, बाकी तुमच्या पाठीमागे काम असेल, तुम्ही जॉब करत असाल, तुमच्याकडे घरची जबाबदारी असेल, काही असेल, पण चार ते पाच तास, मग सकाळी दोन तास करू शकता, दुपारी दोन तास, संध्याकाळी दोन तास, असं तुम्ही अभ्यासाची विभागणी केली तरी चालणार आहे. पण दररोज चार ते पाच तास अभ्यास हा तुमचा झाला पाहिजे, लक्षात घ्या. मग त्यामध्ये दररोज तुम्ही मराठी व्याकरणाला एक दीड तास दिला पाहिजे, दररोज गणित बुद्धिमत्तेची प्रॅक्टिस तुम्ही किमान दोन तास करायला पाहिजे आणि जी के जी एस जे आहे ते तुम्ही दररोज दोन तास तरी ते वाचलं पाहिजे. असा एक चार ते पाच तास अभ्यास तुम्ही दररोज केलाच पाहिजे. आणि हा अभ्यास करत असताना सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे मागच्या प्रश्नपत्रिका तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मागच्या जेवढ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला उपलब्ध होतील, मार्केटमध्ये खूप साऱ्या प्रश्नपत्रिका आहेत, तर मागच्या प्रश्नपत्रिका घ्या, तुम्ही जो अभ्यास करताय त्याच्यावर पाठीमागे कसे प्रश्न आले ते एकदा बघा आणि तुम्ही जो अभ्यास केलाय त्याच्यातून मागचे किती प्रश्न तुम्हाला सोडवायला जमतायत ते बघा. जर प्रश्न सोडवायला जम-, जमत असतील तर समजा आपला अभ्यास चांगल्या ट्रॅकवरती आहे, प्रश्न जमत नसतील तर का चुकतंय परत रिव्हिजन करायची. म्हणजेच मागच्या प्रश्नपत्रिकेमधून आपल्याला समजतं की आपण अजून किती अभ्यास करण्याची आवश्यकता आहे किंवा आपला किती अभ्यास झालेला आहे. त्यामुळे मागील प्रश्नपत्रिकेचं प्रश्नसंच तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. तो तुम्ही कोणत्याही प्रकाशनाचा घ्या, कारण त्यात फक्त मागच्या प्रश्नपत्रिकाच असणार आहेत. तर हे चार सूत्र आहेत जे मला तुम्हाला सांगायचे होते. हे चार सूत्र जे तुम्ही जर व्यवस्थित अंमलबजावणी केली तर शंभर टक्के तुम्ही पहिल्या प्रयत्नामध्ये पोलीस भरती होऊ शकतात. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या अनुषंगानं तुम्हाला मदत व्हावी, तुम्हाला योग्य गायडन्स व्हावं यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही रेकॉर्डेड बॅच आहे नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये, ज्यामध्ये पोलीस भरतीचा संपूर्ण सिलेबस कव्हर केलेला आहे. किंवा तुम्हाला जर लाईव्ह बॅच हवी असेल तर दोन जानेवारीपासून आपण ही लाईव्ह बॅच सुरू करत आहोत, ज्याची फी फक्त अकराशे नव्याण्णव रुपये आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या परिपूर्ण तयारीसाठी हे दोन पुस्तक आहेत आपले इग्नाइट प्रकाशनचे. एक आहे पोलीस भरतीचा ट्रिकी ठोकळा, याच्यामधून तुमचं परिपूर्ण असं जी एस सगळं याच्यातनं कव्हर होतंय, लक्षात घ्या. आणि त्याच पद्धतीनं हे दुसरं पुस्तक आहे पोलीस भरती सामान्य ज्ञान व मराठी, हे सतरा हजार सातशे वन लाईनर असलेलं हे पुस्तक आहे. त्यामुळे नक्कीच हे पुस्तक तुम्हाला तुमच्या यशापर्यंत घेऊन जाण्यासाठी फायद्याचं ठरेल, तुम्हाला योग्य गायडन्स करेल याची मला खात्री आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढे बघा, आता सध्या मी तुम्हाला जे दोन कोर्सेस सांगितले किंवा इग्नाइट अकॅडमीचे सगळे जे कोर्सेस आहेत त्याच्यावरती सध्या क्रिसमसची ऑफर चालू आहे, वीस टक्के डिस्काउंट सुरू आहे. त्यामुळे तुम्हाला जर वाटलं ऍडमिशन घ्यायचं आहे तर जेवढी कोर्सची फी आहे त्याच्यावरती तुम्हाला वीस टक्के डिस्काउंट उपलब्ध होणार आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या इग्नाइट अकॅडमीच्या नंबरला संपर्क करा. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या अनुषंगानं अशाच प्रकारचे नवीन नवीन आणि योग्य माहिती आपल्यापर्यंत पोहोच-, पोहोचावी असं आपल्याला वाटत असेल तर Ignite Police Bharti YouTube channel जे तुम्ही बघताय ते आजच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबूया. खूप खूप धन्यवाद.